काय नाव बाबा?
किसन हरिभाऊ गायकवाड, राहणार कुंभारवाडी.
बर, तालुका गेवराई, जिल्हा बीड.
बीड, हा.
हां, काय त्रास होत होता तुम्हाला?
गुडघ्याचा त्रास होता.
हां.
पण आता मी दोनदा औषध घेतलं तर 7 किलोमीटर सायकल घेऊन जातो मी.
हां. बर बर.
हा.
आता सायकलने प्रवास करतात तुम्ही?
हा.
7-7, 8-8 किलोमीटर.
हो.
पहिला तुमचा पाय उचलत नव्हता.
नव्हता.
गुडघ्याचा खूप त्रास होता पहिला तुम्हाला.
लय त्रास.
बर, दोनदा म्हणजे तुम्ही 15 दिवसात नीट झाले?
हो.
हा.
हो.
दोनदाच औषध घेतलं.
दोनदाच औषध घेतलं.
आता तुम्ही सायकलवर प्रवास करतात का?
अगदी डेली दोन टाइम.
बरं बरं, कुठून कुठं जाता तुम्ही?
गेवराचे मादळ म्हणजे आपले मनेरवाडी.
बर.
हो.
डेली प्रवास करता?
डेली.
बरोबर, सायकलवर आता अपडाऊन करतात.
हा, संध्याकाळी.
आता त्रास नाही होत काही नाही?
नाही नाही, त्रास नाही.
पहिला खूप त्रास होता.
हा, लय.
बरं बरं.
हा.
आता खूप चांगला फरक पडला ना तुम्हाला?
एकदम 100%.